ज्योती मल्होत्रा पाकिस्तानी गुप्तहेर कशी बनली? दानिश खरा मास्टरमाइंड, उचललं पाकिस्ताननं दौऱ्याचा संपूर्ण खर्च, हेरगिरी प्रकरणात मोठी अपडेट. नक्की ज्योती मल्होत्रा प्रकरण काय आहे? पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली यूट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली हरियाणामधील हिसार येथे यूट्यूबर ज्योती मल्होत्रा आणि नूर येथे 22 वर्ष अरमान या तरुणाला अटक करण्यात आले आहे. अरमानला शुक्रवारी रात्री तर ज्योतीला शनिवारी रात्री पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात हिसार न्यायालयाने ज्योतीला 5 दिवसांची तर नुह न्यायालयाने अरमानला 6 दिवसाच्या पोलीस कोठडीत पाठवलेले आहे. ज्योती मल्होत्रा पाकिस्तानी गुप्तहेर कशी बनली याबाबत काही माहिती समोर आली आहे. हिसारमधील न्यू अग्रसेन कॉलनीतील रहिवासी ज्योती मल्होत्रा हिला पोलिसांच्या CRF CIA टीमनं गुरुवारी रात्री तिच्या घरी उशिरा छापा टाकून ताब्यात घेतला आहे. शुक्रवारी तिची चौकशी करण्यात आली आणि शनिवारी अटकसुद्धा करण्यात आली आहे. 2023मध्ये ती पाकिस्तानचा व्हिसा मिळवण्यासाठी दिल्लीतील पाकिस्तान दूतावासात गेली होती. तिथेच तिची पाकिस्तान दूतावासातील एहसान उर रहीम उर्फ दानिश यासोबत भेट झाली. ज्योतीने दानिशचा मोबाईल नंबर घेतला आणि त्याच्यात बोलणं सुरू केलं. हळूहळू त्यांचे संबंध चांगले झाले. ज्योती पाकिस्तानला गेल्यानंतर दानिशच्या सांगण्यावरून अली अहवान नावाच्या व्यक्तीला भेटली. तिथे अलीने तिची राहण्याची सोय केली आणि थांबण्याची सुद्धा आणि फिरण्याची व्यवस्था केली होती, अशी माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे हाच तो दानिश आहे ज्याला भारत सरकारने हेरगिरी प्रकरण 13 मे रोजी देश सोडण्याचे आदेश दिला होता. ज्योती हिने पोलीस तपासात सांगितलं की इंटेलिजन्स आणि पाकिस्तानच्या सुरक्षा संस्थानाच्या अधिकाऱ्यांशी भेट घेतल्यानंतर तिची ओळख शाकीर आणि राणा शहबाज यांच्याशी करून देण्यात आली होती. मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाल्यानंतर ती पुन्हा भारतात परतली. ती इंटरनेटच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कात राहिली. कुटुंब, मित्रमंडळी किंवा इतर कुणालाही शंका येऊ नये म्हणून तिने शाकीरचा नंबर जट रंधवा या नावाने सेव्ह केला होता. शाकीरसह पाकिस्तानमधील अनेक अधिकारी आणि गुप्तचर संस्थांतील लोकांना ती इंटरनेट मीडिया अकाउंटच्या माध्यमातून माहिती देत होती. ज्योतीचा दानिशसोबत खूप चांगले संबंध झाले होते. याच महिन्यात तिने दिल्लीत दानिशला भेट दिली होती. ती याआधी 3 वेळेस पाकिस्तानात जाऊन आली आहे. ती चौथ्यांदा पाकिस्तानला जाण्याच्या तयारीत होती. व्हिसासाठी तिने अर्ज केल्याची देखील माहिती समोर आली आहे. दरम्यान ज्योतीच्या पाकिस्तान दौऱ्याचा संपूर्ण खर्च दानिशने उचलला होता. आता पोलीस यंत्रणा पुढे तपास करत आहे. तर नक्की अजून पुढे काय कारवाई होणार हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर या संपूर्ण घडामोडीवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.